श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत mithun राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला ऑगस्ट दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहे, शिक्षण योग, वैवाहिक सौख्य, नातेसंबंध याबाबत तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, कष्टाचं प्रमाण किती राहणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम पाहणार आहोत प्रथम स्थान, लग्नस्थान, ज्यावरून आपण आपला आत्मविश्वास पाहत असतो आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण कोणतं कार्य अगदी उत्तमरित्या करू शकतो आणि कष्टाला कशा पद्धतीने जोड देऊ शकतो. गणेश तुमचे बुधदेव आहेत, ज्यांचं गोचर हे तृतीयातनं होत आहे. तिसऱ्या घरातनं सिंह राशीतनं गोचर करणारे बुधदेव हे तुम्हाला विशिष्ट प्रकारचे परिश्रम घडवतील, कामातनं यश लाभ प्राप्त होईल आणि त्याच माध्यमातून तुम्हाला कीर्ती आणि प्रसिद्धी सुद्धा प्राप्त होणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण म्हणजे बुधदेवांच्या युतीमध्ये शुक्रदेव आहेत. शुक्रदेव तुम्हाला प्रसिद्धी प्राप्त करून देतात आणि तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देतात. म्हणजेच अर्थात हा महिना प्रसिद्धी कीर्तीसाठी आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी अतिशय उत्तम म्हणता येईल. तुम्हाला या संपूर्ण महिन्यातील दुसरा पंधरवडा अतिशय उत्तम जाणार आहे. त्या माध्यमातून तुम्ही मोठ्या प्रमाणातील गुंतवणुकी किंवा एखाद्या ठिकाणी केलेली इन्व्हेस्टमेंट आणि त्यातनं मिळणारा लाभ, यश या सगळ्या गोष्टी तुम्हाला दुसऱ्या पंधरवड्यात प्रकर्षाने प्राप्त होऊ शकतात. याबरोबरच आता आपण पाहणार आहोत पत्रिकेतील चौथं घर, ज्यावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य आणि मातृसौख्य पाहत असतो. वाहन वास्तूचं सौख्य आणि मातृसौख्य या दृष्टीने विचार केला तर तुमचे चतुर्थेश बुधदेव, ज्यांचं गोचर हे त्यांच्या भावभावेश नियमाप्रमाणे चतुर्थाच्या व्ययातनं होतंय, त्यामुळे वास्तू वाहन खरेदी करताना तुम्हाला थोडीशी द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्या माध्यमातून बराचसा वेळ वाया जाऊ शकतो. याचं दुसरंही कारण असं आहे की तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये केतुदेवांचं गोचर सुरू आहे. कन्या राशीतील केतुदेव हे मानसिक दृष्टिकोनातनं कुठलीही खरेदी करताना थोडीशी द्विधा मनस्थिती निर्माण करून देतात किंवा घेताना बऱ्याच प्रमाणामध्ये हे घेऊ की ते घेऊ या द्विधा मनस्थितीमध्ये एखादी चांगली वास्तू किंवा चांगलं वाहन आपल्या हातातनं येता येता थांबणं किंवा न मिळणं असे काहीसे कुयोग आणतात. यासाठी मी विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, नक्की करून पहा. त्याबरोबरच पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर सायन्स साईडने शिक्षण घेणारा वर्ग, त्याचबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्र, लॉ या संदर्भातील शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. अभ्यासाच्या दृष्टीने तुम्हाला सोळा तारखेनंतर अधिक प्रगती होईल. अभ्यासातलं मन डायव्हर्ट करण्यासाठी तुम्हाला तुमचे पंचमेश हे थोडेसे प्रवृत्त करतील, कारण ते बुधदेवांच्या युतीमध्ये तृतीयातनं गोचर करतायत. तृतीय स्थान हे थोडंसं तुम्हाला मीडिया क्षेत्र किंवा मोबाईल किंवा इतर काही गोष्टी इंटरनेट या संदर्भातील आकर्षण निर्माण करून देतात. त्यामुळं ज्यावेळेस पंचमेश तृतीयात जातो त्यावेळेस तुम्हाला या गोष्टीची जास्त प्रकर्षाने इच्छा प्राप्त होते आणि या गोष्टींमध्ये मन रमवलं जातं. तर तुम्हाला विशिष्ट काळजी ही घ्यायची आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलमधनं जास्तीत जास्त वेळ वाया जाणार नाही याची काळजी घेऊ शकाल आणि त्या माध्यमातून तुमच्या शिक्षणामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊ शकाल. एवढी एक काळजी घेतली तर नक्कीच तुम्हाला हा महिना अभ्यासाच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. कॉमर्स साईडने शिक्षण घेणारा वर्ग, I T क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा ही पर्वणीच म्हणता येईल हा संपूर्ण महिना. त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभरामध्ये पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण घेणारा विद्यार्थी वर्ग यांच्यासाठी एक उत्तम कालावधी आहे. तुम्हाला तुमच्या अभ्यासाबद्दल एकाग्रता, एकसंघता लाभणं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा अभ्यास उत्तमरित्या केल्यामुळे तुमच्या गुरुजनांचे आशीर्वाद प्राप्त होणं, शाबासकी मिळवणं असे सुंदरसे ग्रहमान तुम्हाला सुद्धा आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत प्रेम प्रणय. पाचव्या घरावरूनच प्रेम प्रणय पाहिलं जातं. पाचव्या घराचे अधिपती शुक्रदेव बुधदेवांच्या युतीत तृतीयात नाही, त्यामुळे तुमच्या लव्ह पार्टनर सोबत तुम्हाला वारंवार या संपूर्ण महिनाभरात फिरण्याचे योग येणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना जास्तीत जास्त वेळ देऊ शकणार आहात. किरकोळ प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, जुने वाद उफाळून येऊ शकतात. याचं कारण म्हणजे शनिदेवांची पंचमेशावरती दृष्टी आहे, सप्तम दृष्टी, त्यामुळे तुम्हाला हे कुयोग येऊ शकतात, पण हा अगदी अल्प प्रमाणातील कुयोग आहे, मोठ्या प्रमाणातील संकट अजिबात नाहीत. त्यामुळे हा महिना प्रियकराच्या सानिध्यात राहण्याचा, एकमेकांना सुखदुःख वाटून घेण्याचा आणि त्यांच्याकडनं तुम्हाला जास्तीत जास्त प्रेम प्राप्त करून घेण्याचा असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर संतती सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या संततीकडनं एखादी गुड न्यूज तुम्हाला करणी पडू शकते. त्यांच्या शिक्षणाबाबतीमध्ये, विवाहाबाबतीमध्ये तुम्ही जास्त चिंतित असाल तर नक्कीच त्या चिंता काळजी सुद्धा कमी होऊ शकतात. विशेष म्हणजे तुम्हाला गुरुचं बळ नाहीये. तुम्हाला गुरु हा आत्ता सध्या बारावा सुरू आहे. विचाराची क्षमता खूप वाढली जाते, चिंता वाढली जाते, काळजी वाढली जाते आणि या माध्यमातून तुम्हाला नैराश्य येत राहतं. बाराव्या गुरुमध्ये तुम्हाला दत्त महाराजांची उपासना करायला मी सांगितलेली आहे, ती चालू ठेवा, म्हणजे तुमच्या संततीकडनं सुद्धा तुम्हाला काही अपेक्षा निर्माण होणं आणि त्या वारंवार केलेल्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास जो मानसिक तणाव निर्माण होतो या तणावाच्या माध्यमातून तुम्ही खचून जात आहात तर नक्कीच तुम्हाला हा तणाव कमी होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. संपूर्ण महिन्याच्या दृष्टीने विचार केला तर तुमच्या संततीकडनं नक्कीच एखादी चांगली वार्ता येईल जी तुम्हाला अपेक्षित असेल. स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर जे तुम्हाला आरोग्य दर्शवतं, आरोग्य दर्शवतं सहावं घर जे तुम्हाला आरोग्य दर्शवतं, आरोग्य दर्शवतं आणि याचबरोबर षष्ठ स्थानावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय आणि कर्ज या दृष्टीने सुद्धा विचार करत असतो. या ठिकाणचे अधिपती मंगळदेव, ज्यांचं गोचर वृषभेतनं होत आहे, गुरुदेवांच्या युतीत होत आहे. हर्षल, गुरु आणि मंगळ या तिन्ही ग्रहांचा ज्यावेळेस एकत्र युतियोग होतो त्यावेळेस तुम्हाला अचानक कार्य संपादन होणं, तुमच्यापर्यंत एखादं चांगलं खरेदी विक्री संदर्भातील कार्य येणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होणं असे शुभ संकेत येतात. म्हणजे हा संपूर्ण महिना तुम्हाला लाभासाठी अतिशय उत्तम आहे. आणि याचबरोबर या स्थानावरनं आपण पाहतो ते म्हणजे कर्ज होईल का आणि कर्जातनं आपण बाहेर कधी पडू, तर या दृष्टीने सुद्धा विचार केला तर बाराव्या गुरुमध्ये अधिक मोठ्या प्रमाणात कर्ज होणं आणि त्या कर्जाच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार तणाव निर्माण होणं असे अशुभ योग येत असतात. तर या महिन्यात तुम्हाला ती तीव्रता अगदी अल्प प्रमाणात असेल आणि कर्ज सुद्धा तुम्हाला फेडण्यासाठी अनेक संधी प्राप्त होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर त्वचा विकार उद्भवू शकतात, कारण बुधदेव आणि शुक्रदेव जेव्हा युतीमध्ये येतात त्यावेळेस तुम्हाला त्वचा विकारांचा धोका मोठ्या प्रमाणात असतो किंवा या संदर्भातील तक्रारी किरकोळ प्रमाणात की काय तुम्हाला नक्कीच सतावत राहतात. पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं, भागीदारीचे व्यवसायामधलं सुख दर्शवतं, या सर्व संदर्भात विचार केला तर तुम्हाला विवाह योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं अत्यंत गरजेचं ठरतं. त्यानुसार आपण जाणून घेऊ शकतो की तुम्हाला विवाहाचं स्थळ कुठल्या दिशेचं मिळेल, किती अंतराचं स्थळ असेल, मुलगा किंवा मुलगी कोणत्या क्षेत्रामध्ये नोकरी करणारी असेल की बिझनेसमॅन असेल, या सगळ्या क्षेत्रातली माहिती, या सगळ्या बाबतीतली माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं आवश्यक ठरतं. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण एवढेच जाणून घेऊ शकतो की तुम्हाला सध्या गुरु कुठला चालू आहे आणि त्या गुरुचं तुम्हाला बळ आहे का आणि ते तुम्हाला विवाह कार्यसिद्धीसाठी घेऊन जाणारं उत्तमरित्या आहे का, एवढी माहिती आपण नक्कीच जाणून घेऊ शकतो. या माध्यमातून सांगू इच्छिते तुम्हाला बारावा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाहाच्या कार्यामध्ये अनंत प्रकारच्या अडचणी येऊ शकतात, तर त्यावर मात करण्यासाठी किंवा त्यातनं बाहेर पडण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी विवाहयोग जुळून येण्यासाठी काही उपासना सुचवणार आहे, नक्की करून पहा. जे सप्तमेश गुरु हे व्ययस्थानातनं गोचर करत आहेत राशीपत्रिकेतील, त्यामुळं तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्य या महिन्यात उत्तमरित्या मिळू शकेल. बाहेर देशात किंवा बाहेर राज्यात त्यांच्यासोबत पर्यटनाची संधी निर्माण करून देतील आणि सप्तमेश गुरु हे व्ययात गेल्यामुळे तुमच्या पार्टनरला बाहेर देशामध्ये जॉब हवा होता आणि त्यासाठी ते प्रयत्न करत होते, तर नक्कीच त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा यश येऊ शकतं. अर्थात त्यांच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे सुद्धा ते योग शुभ हवेत. तर अशा पद्धतीने शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना म्हणता येईल. I T क्षेत्रात नोकरी करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिना संधी प्राप्त करून देणारा आहे. संधीचा लाभ घेणे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकणार आहे. भागीदारीचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुमच्यासाठी या महिन्यातील पहिला पंधरवडा सोडून करा, अर्थात सोळा तारखेनंतर सुरुवात करा. रविदेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि गुरुदेवांची सुद्धा प्राप्त होईल, म्हणजे तुमचा व्यवसाय लवकरात लवकर डेव्हलप होईल आणि त्या व्यवसायातनं तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला उत्तमरित्या लाभ प्राप्त होतील. याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गासाठी ज्यांचं I T क्षेत्रामधलं शिक्षण पूर्ण झाले आणि नोकरीच्या संधीत आहात तर तुमच्यासाठी उत्तम कालावधी हा ऑगस्ट महिना म्हणता येईल. आणि याचबरोबर ज्यांना लॉ क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि आता प्रॅक्टिस सुरू करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना सोळा तारखेनंतर अतिशय विशेष म्हणता येईल. तुम्हाला तुमचं कार्य, तुमचं प्रेझेंटेशन उत्तमरित्या घडून आणण्यासाठी रविदेवांची आणि गुरुदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते. व्यवसाय आहे त्यांच्या अशा वर्गासाठी सुद्धा हा महिना विशेष लाभदायक. याचं कारण म्हणजे तुमच्या दशमात दशमात असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर व्ययातनं होत आहे आणि राहुदेव तुमच्या दशमातनं गोचर करत आहे. त्यामुळे नवीन आयडिया, कल्पना तुमच्यापर्यंत सातत्याने येणं आणि त्या तुम्ही आत्मसात करून कृतीमध्ये आणणं ह्या चांगल्या गोष्टी घडू शकतात आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय अतिशय उच्च लेवलला घेऊन जाऊ शकता. असे शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना ठरणार आहे. नक्की काळजी घ्या आणि या ज्या काही गोष्टी संधी तुम्हाला प्राप्त होत आहेत तर त्या तुम्ही त्या संधीचा लाभ वारंवार घेत चला आणि यासाठी तुम्हाला विशेष उपाय जे सांगणार आहे मी ते तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. याबरोबरच या संपूर्ण महिनाभरामध्ये ज्यांचे खरेदी विक्रीचे व्यवसाय आहेत, कागद, कापड, संगणक, स्टेशनरी, गोड पदार्थ, हॉटेल या संदर्भातील व्यावसायिक वर्ग, याबरोबरच या संपूर्ण महिनाभरामध्ये ज्यांचे खरेदी विक्रीचे व्यवसाय आहेत, कागद, कापड, संगणक, स्टेशनरी, गोड पदार्थ, हॉटेल या संदर्भातील व्यावसायिक वर्ग मात्र अतिशय सुखावणार आहे. तुम्हाला तुमच्या कार्यातनं मोठा लाभ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेव कृपा करतील, कारण ते हर्षलयुक्त आहेत आणि रविदेवांची स्थिती सुद्धा सोळा तारखेनंतर परिवर्तित होत आहे. रविदेव सुद्धा त्यांच्या स्वतःच्या राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील, त्यामुळे तुम्हाला या दोन्ही ग्रहांचं बळ प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय मोठा करू शकाल. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तमच आहे, परंतु त्यातल्या त्यात तुम्हाला सोळा तारखेनंतर विशेष लाभाचे संकेत आहेत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला धार्मिक उपासना करण्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. बाराव्या घराकडे जाऊया. ज्यांना परदेशात परराज्यात शिक्षणासाठी जायचंय, नोकरीसाठी जायचंय त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्हाला या महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्येच ही संधी प्राप्त होऊ शकते. संपूर्ण महिना उत्तमच आहे, परंतु पहिल्या पंधरवड्यामध्ये विशेष संधीचा काळ म्हणता येईल. त्याबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आध्यात्मिक कार्य तुमच्याकडनं घडून येऊ शकतं. पर्यटनाचे योग मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे फिरण्यासाठी जोडदाराच्या सोबत किंवा प्रियकराच्या सोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करण्याचे योग आहेत आणि त्या माध्यमातून पर्यटनाचे योग आहेत, तर तुम्हाला विशेष खर्च त्या संदर्भात होऊ शकतो. आता उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण कार्य अगदी योग्य रीतीने आणि लवकर पूर्ण होतात. शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी संपूर्ण महिनाभर सरस्वती देवीची उपासना करायची आहे. सरस्वती देवीचं नामस्मरण करायचं आहे. रीम श्रीम महासरस्वती देवे नमः हा जप केला तरी सुद्धा चालू शकेल. त्याचबरोबर वैवाहिक सौख्य प्राप्त करून घेण्यासाठी, दत्त महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आध्यात्मिक उपासना आणि तुमच्याकडनं नित्यनेमाने ती उपासना होण्यासाठी दत्त महाराजांचं नामस्मरण रोज करत चला. त्याबरोबरच या उपासनेने तुम्हाला दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना तुमचा जो व्यापार आहे तो व्यापार सुद्धा वृद्धिंगत झालेला नक्कीच दिसून येऊ शकेल. विवाह ज्यांना करायचा आहे अशा विवाह इच्छुक युवक युवतींसाठी बारावा गुरु सुरू आहे. दत्त महाराजांच्या मंदिरात दर्शन करायचं आहे. हरभरा डाळ आणि गूळ देवासमोर किंवा गाईला खाऊ घालायचं आहे. या माध्यमातून तुम्हाला गुरुची सेवा होईल आणि त्या माध्यमातून गुरूंचं बळ तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या कार्य जीवनामध्ये विवाहाचं कार्य संपन्न होऊन होण्यासाठी उत्तम प्रकारचा लाभ प्राप्त होईल. तर आज आपण mithun राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नक्कीच चॅनलला भेट द्या. चॅनलवरती अनेक व्हिडिओज अपलोड आहेत ज्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे, ती जाणून घ्या, समजून घ्या. तुम्हाला समजली की तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना पाठवण्यासाठी सुद्धा विसरू नका. याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, विवाह योग, संतान योग किंवा आणखीन काही अडचणींमध्ये तुम्ही त्रस्त झाला आहात तर नक्कीच त्यातलं मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणार आहे अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.